हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज चाललो आहे संगमनेरला. का आणि कशासाठी चाललो ते तुम्ही थंबनेल पाहिलंच असेल. मित्राला घ्यायचं आहे परत आता जाता आता. चला आता निघतोय मी. संगमनेरमध्ये आलो आता, सागर भेटलाय मला. आम्हाला जायचं आहे आता एका ठिकाणी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आम्ही नेमके चाललोय कुठं. बस स्टँडवर आलो आता संगमनेर. पुढं ट्रॉफिक लागन. पाहिल्यासारखं नाही राहिलं आता, पूर्ण बदलून गेले संगमनेर. सागर दादा माझा मित्र आहे, हा गाडी चालू राहिलाय. सिग्नल लागलाय, आम्हाला जायचं आता पुढं, नाही तर लय ट्रॉफिक लागत होती इथं. रिलायन्स डिजिटल मोबाईल शॉपमध्ये आता मोबाईल घ्यायला iphone घेतोय, iphone 15.
आपल्याकडे सगळं
इथं बिलाचं काम चालू आहे. सागर माझा मित्र, त्याला घेऊन आलो होतो. आपल्याला काही एवढं माहीत नाही इकडलं,
जरी प्रॉब्लेम आला फोन करा, मी तुम्हाला PDF पण आलेलं आहे सगळे.
त्याला घेऊन आलो.
हा का? त्या मोबाईलवर
बिल हेच बिल आहे का?
ओरिजिनल बिल राहतं सर, आपल्याकडे कम्प्युटराईज बिल नसतं.
हां हां,
मोबाईल
असं काही फसवायचं वगैरे काही काम नाही.
iphone 15 घेतलाय आपण.
चार्जर पण घेतला.
चार्जरची वेगळी चार्जर. सागर अनबॉक्सिंग करू राहिलाय मोबाईलचं.
जसं याला आहे ना, याच्याकडे बिल आहे ना.
पॉज कर इकडे.
आता सध्या काही डिलीट मारलं तरी काही प्रॉब्लेम नाही ना याच्यात आले
हा, फोटो बिटो तर आपण हे करू शकतो नाही.
पिंक कलर घेतलाय आपण.
होईल का नंतर?
अश्विनीची चॉईस आहे, अश्विनीला सरप्राईज द्यायचं आहे, त्याच्यासाठी आले.
बाकीचं राहिले ते आपलं
होईल का पण? बाकीचे अल्बम मधले आले का सगळे?
हा, अल्बम मध्ये आहे.
ते तर इथं मला मेन व्हॉट्सअप आहे.
मोबाईल घेतलाय मित्रांनो आपण. आता नाही यांच्या काही स्क्रीन गार्ड ते टाकून नाही भेटत, कवर बिवर कवर टाकायला चाललोय. चला कवर टाकायला जाऊ आता आपण. पुढे दुकान कवरचं.
त्याला
मोबाईलला स्क्रीन गार्ड टाकून घेऊन राहिलोय आता.
हा का?
कॅमेरा लेन्स आहे का?
लेन्स कधी क्या होता है, क्वालिटी थोडीशी डिग्रेड होते लेन्स लावल्यावर.
हां,
नाही, मग कॉल नको टाकू.
मग काही गरज नाही का?
ॲडिशनल आणि एक लॅमिनेशन पण येतं, एक मॅटचं लॅमिनेशन येतं साईडने वगैरे कवर सगळीकडे. त्याने एक ते एक लावून घेतो, स्क्रॅच वगैरे नाही पडणार त्याच्यावर.
म्हणजे कसं
नाही, एक पेपर असतो, पेपर असतो एक पेपर,
लॅमिनेशन वर
कितीला आहे?
ते 180 रुपयाला आहे. इकडून साईडनी, इकडून आणि इकडून आणि इकडून सगळीकडून कवर येतं, मागं पण येईल आणि मॅट टेक्स्चर.
नको टाकू, जाऊ दे, काय करायचं रे.
ये ना, परत येणं नाही होत आपलं, आपण खेड्यावर राहतो.
2 प्रो मध्ये नाही का आता?
याचा मित्र आहे जरा होलसेल भावामध्ये घेऊन आलो लावून, त्याचं तेच चालू आहे.
कमी कर बरं काय दणादण.
रेट क्वालिटी तुम्हाला सेम रेटमध्ये ना,
कमी केले म्हणजे बरं होते ना भाऊ राहुल.
नाही नाही, कमी कर बाई.
तुला व्लॉगला जाणार आहे तू, डिस्काउंट कर आम्हाला काहीतरी.
तुम्हाला ना सेम रेटमध्ये ही जी ग्लास आहे ना, ही ग्लास सो तुम्हाला पर 80 रुपयाचा भेटेल. माझ्या ग्लास नाही तर स्पीकरला जाळी, स्पीकर खराब व्हायचा विषय नाही.
हा, म्हणजे 80 रुपयाला एवढं एवढं रेट आहे.
माझ्या त्याच रेटमध्ये नाही नाही 150 रुपयाचे आहे. 150 रुपये देतो तुम्हाला लावून
ते लॉक करणार तो त्या आले पाहिजे जनता.
बिंदास बिंदास मार घ्या.
मॅट लॅमिनेशन करून घेऊ राहिलो आता आपण. हे मॅट लॅमिनेशन केलं काय होते नेमकी?
याने ना स्क्रॅच वगैरे नाही पडते फोनला आपल्या.
हां हां हां
म्हणजे कसं आहे, तुम्हाला जर फोनचा रोज थोडा यूज असेल, तुम्ही आता समजा आज फोन घेतला, तुम्हाला 2 वर्षांनी विकायचा आहे फोन.
हां
तुम्ही आता घेतला घेतला समजा लॅमिनेशन लावलं ना, तर 2 वर्षांनी जेव्हा तुम्ही काढशील लॅमिनेशन, फोन एकदम नवीन चकाचक निघेल.
हां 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 ना,
काय त्याचे किती नाही म्हणलं तरी स्क्रॅचेस थोडेफार रेट कमी होते.
नाही स्क्रॅचेस पडणारच तसे म्हणायला मॅट लॅमिनेशन नाही केलं तर, पण यांनी पडती नाही बा स्क्रॅच लॅमिनेशन केलं.
हां, जवळपास 99% स्क्रॅचेस वाचते.
हां हां,
याच्यावर
हो, मला
बाई त्याच्या सिम नाही टाकलं, सिम कार्ड काढायला आहे ना जागा त्याला.
हाय हाय सिम कार्ड आहे. बिलाला नाही आला. एकच कलर आहे बरं का.
द्या मग. Realme 10C cover द्या.
ग्लास टाकून झाले मित्राकडून आले संगमनेर मध्ये. मित्र आहे माझा. दुकानाचं नाव काय तुझ्या?
आपल्या दुकानचं नाव आहे श्री लक्ष्मी दत्त मोबाईल शॉपिंग, बँगलोर बेकरी समोर, नवीन नगर रोड, संगमनेर.
तुम्हाला कधी जर लागलं तर याच्या अवश्य या. चला आता आपण निघतोय घरी. घरी पोहोचलोय मित्रांनो आपण. टॉम्या मस्त पैकी जेवण बिवून त्याचा आराम चालू टॉम्याचा. आमची मॅडम घरात तर काही दिसत नाही इकडं पाहू. हाय इकडे मॅडम, जाम तापेला असन. तिला काय सांगितलं नव्हतं मी कुठं चाललो म्हणून. काय करू राहिली का?
कपडे धुई ती.
कुठे आहे कपडे? हा नाही का इथे. चल जेवायला ते मला.
हिंडाय जाताना बरं म्हणणार नाही का, चल मला हिंडाय जायची येते.
गेलतो काम होता जरा अर्जंट.
जेवायला लागत आहे, जेवायला काय घेता येत नाही का?
तू दे आवर चल.
या तुमच्या हातानं.
नाही नाही, त्यावर भूक लागली मला. चाल लवकर.
न स्वयंपाक घेऊन आली मी इकडं.
तुला मी वडापाव आणलाय, चाल.
आता आणणारी सांगून कधी आणत नाही, तर आता आणणार आहे.
चाल आणलाय, चाल चाल ना जेवायला दे मला, भूक लागली.
कुठे आहे वडापाव?
हा का इकडे तिथं पिशवीमध्ये. आधी वडापाव घे, मग मला जेवायला दे.
मी कोणती नवीनच पिशी आणली वडापाव.
नवीन निघाली वडापावची पिशवी.
हा वडापाव आहे का? काय गं, वडापाव आहे का?
हा मग
हा वडापाव आहे. ते याडपाट नाही तर.
काय झालं?
डायरेक्ट iphone.
मग तुझ्यासाठी शिव्या देते ना मला काय.
ये भाई, चालू का होय ना?
चालू करायचं माहिती आहे का? झालं ग, येतोय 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 येतोय, चालू करतो तुला.
तुम्ही काय अडाणी का? iphone काला आणायचा, साधा आणायचा एखादा डबडा.
डबडा डबडा फोडून टाकी ती म्हणून तुला हा आणलाय.
आणि हाय पाडला आणि गेला फुटून, मग त्याला कवर बिवर आणून द्यावा मग.
मग तुला फोडीन मग परत मागायचं नाही माझ्या काही.
हा हा
येतं का चाल आता?
करी ते ना चालू. पासवर्ड काय टाकलाय?
पासवर्ड तुझी जन्मतारीख.
अयो, त्यात काय यो
फल्ला का? येतं येतं आहे, हुशार आहे ग.
PhD करेल मी त्याच्यात.
मग आता काही जेवण बिवण मला आहे का नाही काही स्पेशल मेनू?
वडापाव कुठे मा?
तोच वडापाव आहे ना, सफरचंद आणलाय काय तो सफरचंद?
हा तो अर्धा काय याला तर आणलाय.
मग अर्धा मी खाल्ला, अर्धा तुला आणलाय खायला. आवडला का वडापाव?
मग काय,
हां राहायला खुशी तर लईच होऊ राहिली. चाल जेवायला ते, चला आता मला.
पण कायला आणायचं
मग आता तो मोबाईल फुटला होता, म्हणला आणावं मॅडम जरा खुश करावा.
पण मलाच आणलाय का नाही तर मानाव करशाल आणि स्वतःच वापरशाल.
तुला आणलाय आवर.
नाही तर मागच्या वेळेस सारखा जुना डबडा मला द्यायचा, नाही मोबाईल घेतला का तो स्वतः वापरायचा.
हां तुला तुला आणलं तुला.
हा काय मग पासवर्ड वगैरे काहीच नाही सांगणार मी, सगळा मावाला.
मग जन्मतारीखच तू टाकले ना मी त्याच्यासाठी.
मी माझ पद्धतीनं बदलील, परत हात नाही लावायचा याला.
बरं बरं, चाल मला जेवायला दे, चाल आता.
पण जेवाया काय देऊ?
काय केलं जेवायला?
मी जेवायच नाही बनवणार
उपाशी बाई, एवढ्या लांबून घेऊन आलो तुझ्यासाठी.
पका.
काय पाका
आणि ते वापरायचा कसा बाकीचे ॲप?
शिकशील ना हळूहळू.
चल जेवायला दे, चला आता मला.
तर जराशी बसली ना, बस ना.
नंतर पाहशील ना, मला इथं भूक लागली त्याचं नाही काही, तुला फोनमध्ये डोकं घालायचं आहे.
मग आणलाय काला?
फोनमध्ये डोकं घालायला आणलं, पण जेवायला दे आधी आता मला.
फोन करून पाहू का एखादा?
फोन त्याच्या सिम टाकायला लागन.
मावाला सिम कार्ड का बॅलन्स नाही ना, पण माहिती.
मग आता बॅलन्स मी टाकून देऊ का?
iphone घेऊन दिला आणि बॅलन्स कोण दे?
बॅलन्स तुझ्या पद्धतीने टाकायचा, तर नुसता घेऊन येटायचा, बॅलन्सची काही गरज नाही.
मग लोक म्हणतील घेतलाय काला, शाली माराय.
चल जेवायला दे, चला आता मला.
याच्यात सिम कार्ड नाही तरी हॉटस्पॉट चालू होतोय.
नाही नाही, मलाच नाही माहिती, मला शिकायला लागेल.
मी नाही देणार शिकाय.
हा तू नको देऊ, जेवायला दे, चल भूक लागली आता मला. पाय मोबाईल घेऊन चालली पोर.
<laughs> मग मोबाईल काय करू आता?
बरं बरं वय आण जेवायला होय. मित्रांनो, अश्विनी iphone पाहून आता जाम खुश झाली. मला लागली आता भूक, चला जेवण करून घेतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.